पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशमध्ये केन बतवा या पहिल्या नदीजोड राष्ट्रीय प्रकल्पाची करणार पायाभरणी. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त सदैव अटल या स्मृतीस्थळी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांची आदरांजली. सुशासन दिनानिमित्त देशात विविध कार्यक्रम. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मूलभूत मानसिकतेत बदल घडवून दोन हजार सत्तेचाळीस हे लक्ष्य डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे, अर्थसंकल्प पूर्व बैठकीत पंतप्रधानांचं प्रतिपादन. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आज दहा हजाराहून अधिक नवीन प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्था, दुग्धविकास आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था राष्ट्राला समर्पित करणार. भारतासह जगभरात नाताळचा उत्साह, गिरिजाघरांमध्ये प्रार्थना, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपालांनी दिल्या शुभेच्छा. हरित ऊर्जेच्या माध्यमातून महाराष्ट्रातला शेतकरी दुसरी हरित क्रांती घडवेल, शेतकऱ्यांना सौर कृषी पंपांचं वाटप करण्याच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. राज्य विधानसभा निवडणुकीत मतदारांची संख्या कमी किंवा जास्त झालेली नाही असं स्पष्ट करत निवडणूक आयोगानं फेटाळले काँग्रेसचे सर्व आरोप. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात लष्कराचं वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जवानांचा मृत्यू. आणि महिला एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर एकशे पंधरा धावांनी दणदणीत विजय, मालिकेत दोन शून्य अशी विजयी आघाडी. नमस्कार. अकरा.